नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. दुधापासून आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतो. ह्या अनेक प्रकारांपैकी आज आपण दुधापासून एक आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे फालुदा. त्यासाठी मी गॅसवर जेमतेम अर्धा लिटर दूध ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकतात, माझ्या हातात एक 200 ग्रॅम मँगो फालुदाचे पॉकेट आहे. त्याचे प्रमाण 1 लिटर दुधासाठी 200 ग्रॅम आहे. आपण जे गॅसवर दूध ठेवलेले होते ते आता उकळायला सुरुवात झालेली आहे. ते आपल्याला अगदी 4 ते 5 मिनिटे चांगले उकळू द्यायचे आहे. दूध उकळायला लागले की त्याच्यात आपल्याला हे मँगो फालुदा पावडर थोड्या थोड्या प्रमाणात टाकून मिक्स करत राहायचे आहे. आपल्याला ही फालुदा पावडर दुधामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे. जेमतेम अर्धा लिटर दुधासाठी हे मी अर्धे पॉकेट टाकून घेतलेले आहे. अर्धा लिटर दुधासाठी तेवढे प्रमाण पुरेसे होते. 10 मिनिटांपर्यंत मंद गॅसवर हे सारखे उकळत राहू द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, हा फालुदा आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याला छान असा पिवळसर रंग आलेला आहे. तुम्ही जर हॉटेलमध्ये गेले तर हा फालुदा 100 ते 150 रुपये ग्लासप्रमाणे विकला जातो. पण तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरीच तयार करू शकतो. ह्या फालुद्याची टेस्टही खूप अप्रतिम असते. तुम्ही बघू शकतात, आपला फालुदा हा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू शकतो. आता आपल्याला त्याचे लो टेम्परेचर करून घ्यायचे आहे आणि थोडेसे फ्रीजरमध्ये 15-20 मिनटं ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला ग्लासमध्ये खाली थोडेसे आईस्क्रीम टाकून वरून फालुदा टाकून घ्यायचा आहे आणि आपण असतील तर त्याच्यावर ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतो. तुम्हाला हा फालुदा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा फालुदा आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये आणि नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.